मागच्या काही दिवसांपासून पश्चिम महाराष्ट्रातील madha loksabha मतदारसंघ हा चर्चेचा विषय ठरला होता. यंदाच्या madha loksabha निवडणुकीत एखाद्या थ्रिलर चित्रपटाचं कथानक फिकं पडेल अशी वळणं येत आहेत. यंदा माढ्यामध्ये कोण आमने सामने येतील याबाबत तर्कवितर्क लढवले जात होते, वेगवेगळे दावे केले जात होते. त्यात अखेर भाजपाच्या जागावाटपामध्ये विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी बाजी मारली. मात्र नाईक निंबाळकरांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर भाजपा आणि महायुतीमध्ये ऐक्य न दिसता नाराजीचा स्फोट झाला. मित्रपक्ष अजित पवार गटाचे नेते रामराजे नाईक निंबाळकर यांनी उघड नाराजी व्यक्त केली होती. तर भाजपामध्येच असलेले dhairyashil mohite patil आणि मोहिते पाटील कुटुंबियांनी बंडाचा झेंडा खांद्यावर घेतला. अखेर रविवारी dhairyashil mohite patil यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करत रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि भाजपा विरोधात तुतारी फुंकली. एवढंच नाही तर माढ्यामध्ये रविवारी पवार, मोहिते पाटील आणि सुशीलकुमार शिंदे असे पश्चिम महाराष्ट्रातील तीन प्रभावी नेते एकत्र आले. त्यामुळे आता बारामती, माढा आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघातील चित्र पूर्णपणे बदलल्याचे दावे केले जात आहेत. पण माढ्यामध्ये पिक्चर अभि बाकी आहे असा दावा मविआ आणि शरद पवार गटाकडून केला जातोय. त्याचं कारण म्हणजे नाईक निंबाळकर. हो, रामराजे नाईक निंबाळकर. माढ्यातून भाजपाने रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना दिलेली उमेदवारी रामराजेंना अजिबात आवडली नाही. त्यामुळे खूप चर्चा, विचार विनिमय, समजुती काढण्याचे प्रयत्न केल्यानंतरही रामराजेंनी आपल्या विरोधाचा पवित्रा कायम ठेवलाय. त्यांचे बंधू रघुनाथराजे निंबाळकर यांनी तर महायुतीच्या उमेदवाराचं काम करणार नाही म्हणत बंडाचा पवित्रा घेतलाय. त्यामुळे यावेळी माढ्यामध्ये नाईक निंबाळकर आणि मोहिते पाटील यांच्यात रंगणाऱ्या लढतीमध्ये रामराजे नाईक निंबाळकर यांची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. नेमकं काय सुरू आहे पडद्यामागं सगळं सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी आहे. मंडळी, माढा मतदारसंघाची रचना पाहिल्यास त्या मतदारसंघामध्ये सोलापूरमधील चार तर साताऱ्यामधील माण आणि फलटण या दोन मतदारसंघांचा समावेश होतो. माण आणि फलटण या मतदारसंघामध्ये रामराजे नाईक निंबाळकर यांचा बऱ्यापैकी प्रभाव आहे. मतदारसंघ पुनर्रचनेमध्ये फलटण हा मतदारसंघ राखीव होण्यापूर्वी येथून रामराजे नाईक निंबाळकर हे सलग तीन वेळा निवडून आले होते. तसेच त्यानंतर येथून निवडून येणारा आमदारही नाईक निंबाळकर यांच्या प्रभावामुळेच निवडून येत असतो. तसेच यावेळी माढ्यामधून रामराजेंचे बंधू संजीवराजे नाईक निंबाळकर हे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. मात्र रामराजे हे अजित पवार गटात असल्याने महायुतीमध्ये ही जागा भाजपाकडे असल्याने त्यांच्या भावाला माढ्यातून उमेदवारी मिळणं तसं कठीणच होतं. मात्र आपलं हार्डवेअर असलेल्या रणजितसिंह नाईक निंबाळकरांना पुन्हा उमेदवारी देऊ नका अशी मागणी त्यांनी भाजपा आणि महायुतीमधील नेत्यांकडे केली होती. मात्र ही मागणी डावलली गेली. तसेच उमेदवारीची संधी पुन्हा एकदा रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मिळाली. त्यामुळे रामराजेंना मोठा धक्का बसलेला आहे. रामराजे आणि रणजितसिंह या दोन्ही नाईक निंबाळकरांमधील वाद तसा नवा नाही. त्यात मागच्या पाच वर्षात रणजितसिंह हे खासदार झाल्यापासून तो अधिकच तीव्र झालाय. दोन्ही नेत्यांनी वेळोवेळी एकमेकांवर पातळी सोडून टीका केली आहे. दोन हजार एकोणीसमध्ये लोकसभा निवडणुकीनंतर रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी रामराजेंवर अत्यंत गलिच्छ अशी टीका केली होती. माझा डी एन ए तपासा, शहाण्णव पिढ्या नाईक निंबाळकरच निघतील म्हणत रणजितसिंह निंबाळकरांनी रामराजेंवर खालच्या शब्दात टीका केली होती. तर रामराजेंनीही रणजितसिंह यांच्यावर टीका करताना कधीही कुठलाही आडपडदा ठेवलेला नाही. त्यामुळे त्या दोन्ही नेत्यांमधील वाद हा वैयक्तिक पातळीवरील आहे.
मात्र बदललेल्या राजकीय समीकरणांमुळे हे दोघेही नाईक निंबाळकर महायुतीमध्ये एकत्र आले, पण त्यामुळे त्यांच्यातील वादही मिटला नाही आणि त्यांचे सूरही जुळले नाहीत. उलट एकमेकांना अडचणीत आणण्यावरच त्यांचा भर राहिला आहे. त्यामुळे आता कितीही चर्चा विचार विनिमय झाले तरी दोन्ही नेत्यांचे मनोमिलन होण्याची शक्यता कमी आहे. तसेच रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना धडा शिकवण्यासाठी रामराजे हे प्रत्यक्ष वा अप्रत्यक्षरित्या dhairyashil mohite patil आणि शरद पवार गटाला मदत करण्याची दाट शक्यता आहे. मागच्या लोकसभा निवडणुकीत रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या विजयात माळशिरसमधून मिळालेली लाखभर मतांची आघाडी निर्णायक ठरली होती. मात्र यावेळी मोहिते पाटीलच विरोधात असल्यानं रणजितसिंहांसमोरील आव्हान वाढले. रामराजे नाईक निंबाळकरांचा प्रभाव असलेल्या फलटण आणि माण मतदारसंघातूनही मागच्या वेळी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना आघाडी मिळाली होती. त्यात फलटणमध्ये रणजितसिंह यांना केवळ एक हजार दोनशे तेरा मतांची किरकोळ आघाडी मिळाली होती. यावेळी मोहिते पाटील यांची साथ नसल्यानं रणजितसिंह यांच्यासाठी फलटण, माण, सांगोला, madha आणि करमाळा हे मतदारसंघ निर्णायक ठरणार आहेत. मात्र रामराजेंनी विरोधी भूमिका घेतल्यास फलटणमध्ये रणजितसिंह यांच्यासमोरील अडचणी वाढू शकतात. तसेच माण आणि फलटण या भागात ते पिछाडीवर पडू शकतात. आता या मतदारसंघातील मतदानाच्या पॅटर्नचा आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पडलेल्या फुटीनंतरच्या समीकरणाचा विचार केल्यास येथील मतांच्या बेरजेबाबत एक प्रकारची अनिश्चितता निर्माण झाली. त्याचं कारण म्हणजे येथील शरद पवार गटाचे उमेदवार dhairyashil mohite patil यांची मदार ही बहुत करून माळशिरस, अकलूज आदी भागावर असेल. तसेच माढ्यामध्ये शरद पवार यांचे समर्थक असलेले कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्या माध्यमातून आव्हान उभे करण्याचा मोहिते पाटील यांचा प्रयत्न असेल. तसेच करमाळ्याचे माजी आमदार नारायण पाटील हे मोहिते पाटील यांना पाठिंबा देण्याची शक्यता आहे. तर प्रत्येक मतदारसंघातून भाजपाचा असलेला ठराविक मतदार आणि सध्या अजितदादा आणि एकनाथ शिंदेसोबत असलेल्या आमदारांच्या ताकदीवर रणजितसिंह यांचं भवितव्य अवलंबून असेल. त्यामध्ये सध्या येथील अपक्ष आमदार संजय शिंदे आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार बबनदादा शिंदे हे भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या बाजूने आहेत. सांगोल्याचे शहाजीबापू पाटील हेही रणजितसिंहांना ताकद देणार आहेत. त्याचबरोबर माणचे जयकुमार गोरे हेही रणजितसिंह यांना बळ देतील. तर अजितदादांसोबत असलेले रामराजेंचे निकटवर्तीय दीपक चव्हाण हे मात्र रामराजेंच्या कलाप्रमाणे भूमिका घेण्याची शक्यता आहे. त्यामुळे सध्या माढ्यामध्ये तशी बरोबरीची लढाई आहे. या एकंदरीत बरोबरीची असलेल्या लढाईत आता रामराजेंनी रणजितसिंह नाईक निंबाळकरांविरोधात निर्णायक भूमिका घेतली तर मात्र येथे मोहिते पाटील यांचं पारडं निश्चितपणे जड होईल. महाविकास आघाडीच्या जागा वाटपात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वाट्याला आलेला हा मतदारसंघ शरद पवार यांनी स्वतःसाठी प्रतिष्ठेचा केला आहे. तसेच येथून विजय खेचून आणण्यासाठी शक्य ते एवढी गोळाबेरीज करण्याची तयारी त्यांनी केलेली आहे. सध्या madha मतदारसंघ भाजपाच्या ताब्यातून खेचून घेण्यासाठी माढ्यामध्ये पवार, मोहिते पाटील आणि शिंदे असं समीकरण उदयास येत आहे. रविवारी शरद पवार, विजयसिंह मोहिते पाटील आणि सुशीलकुमार शिंदे हे दिग्गज नेते अनेक वर्षानंतर एकत्र आले होते. त्यामुळे येथे महाविकास आघाडी ही प्रबळ झाल्याचे संकेत मिळत आहेत.
त्यात आता रामराजे यांनीही पुन्हा शरद पवार यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतल्यास माढ्यामध्ये महाविकास आघाडीचं मनोधैर्य आणखीनच वाढणार आहे. फक्त आता रामराजे हे थेटपणे शरद पवार गटात प्रवेश करतील की मोहिते पाटील यांना बाहेरून मदत पुरवतील एवढाच प्रश्न आहे. त्यामुळे मोहिते पाटील, शरद पवार आणि रामराजे यांच्या या एकत्रित ताकदीचा सामना करणे Ranjeetsinh nimbalkar आणि भाजपाला आणखीनच अवघड जाईल अशी शक्यता आहे. आता माढ्यामध्ये आकारास येत असलेल्या वेगवेगळ्या समीकरणांमुळे येथे नेमकं कुणाचं पारडं जड होणार आहे? dhairyashil mohite patil Ranjitsinh Naik Nimbalkar यांना धक्का देण्यास यशस्वी ठरणार का, की रणजितसिंह पुन्हा एकदा दिल्ली गाठण्यात यशस्वी होणार? याबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आमच्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.